नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज बघा अशी मी बाहेर चाललो, म्हणजे असं काही नाही, पण आज गावाची मजा म्हणून आपली एक वरती डोंगरावर चाललो आहे, जांभळांना आणि आंब्यांना चाललो आहे. आपली मंडळी पुढं चालते इकडे, जास्त मंडळी नाही आले कारण का काही काहींना ऊन लागते नाही. आणि आम्ही उन्हारे उन्हारे चाललो आहे जांभळांना. आज बघू जरा जांभळांना आंबा किती भेटतात डोंगरावर. थंडा घेतलाय बरोबर आपले आणि करू मजा आपली थोडीशी. चला. 15 मिनटं झाले चालतो, आता पोचलो नाही, आता फायनल पोचायला आलो तिथं जांभळीजवळ. एक जांभूळ भेटले आताशी, तर त्या जांभळीवर काय भेट लागले का बघू, कारण का यावेळी जांभळा आंबा कमी आहे, भरपूर कमी आंबा आहे आणि जांभूळ पण. तर बघू त्याला किती भेटते. हा कच्चे आहेत. चला रे आपली ही जांभूळ घेऊया.
महेशांना बोल ना.
चला आता जांभळी जवळ पोचते. चला तिथं सुरुवात पण झाली खावाची ना, आलं तर सुरुवात खावाची झालेली आहे. जांभूळ काय भेटत नाही म्हणा, पण सगळे जांभळे आहेत. ही बघ, ही बघ.
दोन दोन पहिले भेटले.
दोन दोन भेटली. आपण भरले नाही, आपण वरती खावाची. चला मी वरती येतो. ही वांढरा बघा खलती आहेत, <laughs> खलची भरलेले खातात नाही, आपण झाडावरची खावाची. काय झाडावरची खावाची आहो. चालेल, पहिल्या होती जांभूळ. पोरांना जांभळा देते नाही पोरांना. ठीक आहे रे, ए ठीक आहे. जांभळा जांभळा. ठीक आहे माहित ना, ठीक आहे. नको पिशवी घे, वरती बघ. जांभळा खाऊ दे, जांभळा खाऊ दे.
भारी लागतं. ये. हा, पोट भरला. फक्त एके जांभलीमध्ये पोट भरला, एवढी आंबला खाली. आणि खालच्या इथं काय बघा, हे बघा, आरामच करताना खाली. अरे दिसतो खालचे आरामच करतात. जिभा वर्षाचा समाज शिव तुम्ही किती खालाय. आणि गावातले आमचे एक जांभळा प्रेमी आमचा, तर बघा तुम्हाला दिसत असेल, दिसतंय का नाही माहिती नाही, बघा तिकडं दिसतंय का नाही. लाल लाल टी शर्ट, चेहरा धाकत आलेला आहे, जांभळा प्रेमी.
काय नाही तिकडे घ्या. हा बाबू, चल मग.
चला दुसऱ्या जांभलीवर. पहिल्या जांभूलचा पोट भरलाय तरी पण दुसऱ्या जांभलीवर चाललोय. आता मी उतरतोय, बघू शकता किती हायटीवर आहे मी. हा मेन हा झाड जांभलीवर कधी चराचा नाही, कारण का कधी जांभूल तुटल काय सांगू शकत नाही. तरी पण आम्ही रिक्समध्ये चढतो, पण या जांभलींचा सांगू शकत नाही, कधी पण फांगशी तुटू शकतं. तरी पण आम्ही रिक्स. हा आलो की. आणि सुंदरम पाटील आलेले आहेत आमचे. सुंदरम पाटील वरती, सुंदरम पाटील चला चला खाली उतरतो दुसऱ्या जांभळीवर. चला सुंदर असं आम्ही दुसरी जांभूळ खाऊन आता वाट धरली ती तिसऱ्या जांभूळ करा. एकदम निले निले दात झालेले आमचे सुंदर असे. पाठीमागं जगनांना येताना आणि आपली मंडळी शॉर्टकट मारून दाणमार्गे जाताना आता निघली तिसऱ्या जांभूळ कर किंवा काजून कर किंवा आंब्या कर किंवा करदा, काय भेटेल त्या तुरवाचा खावाचा, मजा करायची, कारण का हीच मजा आहे आमची गाव ठिकाणी. एकदम रानात येऊन मस्त की आंबे खायचे, करदा खायची, राडा. हा जगन्नाथ ना तुमच्या काली जाम भेटायची ना, त्यांचे काली नाही, आमच्या काली काय, आमच्या काली काय नाही, आमच्या काली फक्त लग्न करा.
काय नको, फल नको करा दा फल बिल नको. ही आंब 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 या बाया इंग्लिशची चव नाही या लागलं. या या ही जांभूल बघा, जांभूल बघ. आया आय सुंदर अशी भरलेली काले ढमक रापचिक रावस खतरनाक. आया आया कशी धांदल. चा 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 कोणत्या आवरण नाही ना घुसले. जाऊ दे. आया आया जांभूलच रे, पण लय उच आहे. कडक कडक जांभूल आहे. विठोबा ही नको, ही भानगड झाल्या. आणि आता आपल्याला लागलाय वाटेत म्हणजे आंबा, आणि पहिलाच आंबा पडलेला भेटलेला आहे आपल्याला. सुंदर असा चुकाचे आंबे बोलतात त्यांना, चुकाचे आंबे. सुंदर असा आंबा. चला पहिली बोणी आंब्याची झालेली आहे.
आणि लय आंबा चुकलेला आहे.
दाईना पारतीन राडा पारतो ना. सुंदर असा एक आंबा मनास भेटला. सोडून द्या आता, पुढे वाटचाल पुढे करा. यो कोणता आंबा आहे? मास्तर तर पांड्या. चला खाऊन बघतो. एक नंबर नजारा आहे ना, एक नंबर दुपारचा नजारा खतरनाक. पावसाळी तर एक नंबर. पावसाळी तर इकडेच असतो आम्ही. मस्त की छोटे छोटे धबधबे असतात पण भारी असतात, खतरनाक. आणि आता आम्ही चाललो घरा डायरेक्ट. आता डायरेक्ट म्हणजे आता वाटेत काय लागेल त्या खाईत जाऊ, पण डायरेक्ट घरीच चालू, घरचीच वाट पकडले. समजलं? आता घरची वाट पकडले म्हणजे आता ब्लॉगचा एंड पण इथंच करा. आले बी इथं पण ते आलं ठोकलं. ही पण फॉरेस्टची आहे का ही याची आहे, मालकीची आहे? फॉरेस्ट ना. चला मग भेटू आता नेक्स्ट ब्लॉगला. जर आवडला तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका. लवकरच भेटू आता नेक्स्ट, लवकरच दुसऱ्या ब्लॉगला भेटू. चला बाय.